नमस्कार मंडळी, तुम्ही जर एखादे सामान्य शेतकरी असाल तर तुमच्याकडे किती संपत्ती असते? एक दोन एकर शेती, छोटस घर, एक जुनी दुचाकी आणि जर कोणी सांगितलं की एक शेतकरी असा आहे ज्याच्याकडे सात घरे, पाच गाड्या, दोन कोटींपेक्षा जास्त रुपयांचं सोनं, सोळा कोटींची शेती आणि अकरा कोटींची कमर्शियल प्रॉपर्टी आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? आपण आज बोलतोय राज्याचे कृषी मंत्री ManikraoKokate यांची एकूण संपत्तीबद्दल. आणि हो, त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये व्यवसाय शेती असल्याचं नमूद आहे. सध्या कोकाटे विधानसभेमध्ये एका व्हायरल व्हिडिओमुळे चांगले चर्चेत आहेत. या व्हिडिओमध्ये ते रमी खेळताना दिसल्याचा आरोप झाल्यामुळे त्यांच्यावरती राजकीय वादळ उठलंय. विरोधकांनी त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती आता त्यांच्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातील संपत्तीचा तपशील समोर आला आहे, जो खरोखरच थक्क करणार आहे. कोकाटेंनी सिन्नर मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार कोकाटे आणि त्यांच्या जोडीदाराकडे एकूण मिळून अठ्ठेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपयांची मालमत्ता आहे आणि यामध्ये स्थावर आणि जंगम या दोन्ही प्रकारचा समावेश आहे. सुरुवात करूया रोख रकमेपासून. कोकाटेंच्या नावावरती तेरा लाख अठ्ठावन्न हजार रुपये तर त्यांच्या पत्नीच्या नावावरती सतरा लाख सत्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम असल्याचं प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद आहे. म्हणजेच दोघांकडे मिळून एकतीस लाख पंचावन्न हजार रुपयांची रोख रक्कम आहे. वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेव असलेली रक्कम देखील लक्षणीय आहे. State Bank, Punjab National Bank, Union Bank, H D F C, Bank of Maharashtra, Central Bank अशा बँकांमध्ये दोघांचे मिळून छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहेत. बॉन्ड्स आणि शेअर्समध्ये त्यांनी एकूण चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांहून अधिक रक्कम गुंतवली आहे. एल आय सी आणि इन्शुरन्समध्ये प्रत्येकी पाच लाख रुपयांची गुंतवणूक त्यांनी आणि त्यांच्या जोडीदाराने केलेली आहे. आणि हे सगळं जरी झालं तरी सुद्धा सर्वात मोठा आकडा म्हणजे त्यांनी इतरांना दिलेले कर्ज, जे आठ कोटी शहाऐंशी लाखांहून अधिक आहे. म्हणजेच त्यांच्याकडे स्वतःकडे असलेल्या संपत्तीबरोबरच त्यांनी इतर ठिकाणी दिलेली रक्कम देखील प्रचंड आहे. कोकाटेंच्या नावावरती चार गाड्या आहेत. Mahindra Thar, Toyota Innova Hycross hybrid, Bullet motorcycle आणि सोनालिका ट्रॅक्टर. त्याचबरोबर त्यांच्या पत्नीच्या नावावरती कायनेटिक होंडा स्कूटर आहे. या सर्व वाहनांची किंमत मिळून चोपन्न लाख बावन्न हजार रुपये होतात. सोन्याबाबत बोलायचं झालं तर कोकाटेंकडे अकराशे ग्रॅम सोनं आहे, ज्याची एकूण किंमत ब्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये एवढी आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावरती दीड कोटी रुपयांचं सोनं आहे. म्हणजेच दोघांकडे मिळून दोन कोटी बत्तीस लाख रुपयांचं सोनं त्यांच्या घरी आहे. जंगम मालमत्तेचा विचार केला तर कोकाटेंकडे सात कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे, त्यांच्या जोडीदाराकडे नऊ कोटी एकोणचाळीस लाख रुपयांची मालमत्ता आहे. म्हणजेच दोघांची मिळून मालमत्ता सतरा कोटी बत्तीस लाख रुपये आहे. आता स्थावर मालमत्तेच्या तपशिलावर येऊया. कोकाटेंकडे निफाड, सिन्नर येथे चार ठिकाणी एकूण सव्वीस एकर शेती आहे.
त्यांच्या जोडीदाराकडे तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची शेती आहे आणि दोघांकडे मिळून शेत जमिनीची एकूण किंमत सोळा कोटी बासष्ट लाख रुपये आहे. बिगर शेतीच्या जमिनीमध्ये कोकाटेंकडेच्या नावावरती सहा कोटी अठ्याहत्तर लाख रुपयांची तर जोडीदाराच्या नावावरती पन्नास लाख रुपयांची मालमत्ता आहे. म्हणजेच एकूण मिळून सात कोटी अठ्ठावन्न लाखांची बिगर शेती जमीन दोघांकडे आहे आणि याशिवाय अकरा कोटी रुपयांच्या आसपासची कमर्शियल प्रॉपर्टी देखील त्यांच्या नावावरती आहे. कोकाटेंच्या नावावरती पाच घरं आहेत आणि त्यांच्या जोडीदाराच्या नावावरती एकूण दोन घरे आहेत. या सात घरांची एकूण मिळून किंमत सात कोटी चार लाख रुपये आहे. कोकाटेंच्या एकूण स्थावर मालमत्तेचा आकडा बेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख रुपये आहे आणि यामध्ये कोकाटेंच्या नावावरती पस्तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आणि जोडीदाराच्या नावावरती सुमारे सात कोटींची मालमत्ता आहे. त्यानंतर एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यावरती असलेलं कर्ज. कोकाटेंच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावरती एकूण सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचं कर्ज आहे. तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे. एक कृषी मंत्री, व्यवसाय शेती दाखवणारे आणि शिक्षणानं कायद्यातील पदवीधर असलेले ManikraoKokate त्यांच्या नावावरती इतकी प्रचंड संपत्ती आहे की ती एकूण सामान्य शेतकरी सुन्न होऊन जाईल. राजकीय नेत्यांच्या संपत्तीचा आणि त्यांच्या व्यवसायाच्या दाव्यांचा आणि त्यांच्या प्रत्यक्ष जीवनशैलीतील विसंगतीचा विचार करणं आता आवश्यक झालं आहे. शेती करणारा शेतकरी इतक्या प्रचंड संपत्तीचा मालक असू शकतो का, की ही फक्त राजकीय पदांच्या जोरावरती जमवलेली श्रीमंती आहे? हा प्रश्न सध्या सोशल मीडियावरती विचारला जातोय. अशाच आणखी धक्कादायक आणि विचार प्रवर्तक बातम्यांसाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.